नमस्कार मंडळी, मी बनवणार आहे आज व्हेज बिर्याणी म्हणजेच मसाले भात. तर घरच्या घरी जेवढं सामान असतं त्याच्यामध्ये कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे, ते बघा. तर त्याच्यासाठी घेतला आहे मी कांदा, टोमॅटो, फ्लॉवर, वाटाणा, गाजर, मिरची आणि लसूण, कोथिंबीर, अद्रकची पेस्ट आणि ही आहे कोथिंबीर. आणि रोज रोज साधा पांढरा भात कोणी खात नाही, म्हणून आपण काय करायचं, कधीतरी सुट्टी दिवशी किंवा मध्ये आधी आपण असा भात केला तरी छान लागतो. तर बघूया आपण आता मी कसा भात करते ते. सुरुवातीला कांदा तळून घ्यायचा. कांदा तळून चांगला घेतला की मग बाकीचं तळतं त्याच्यामध्ये, पण कांदा लवकर तळत नाही म्हणून सुरुवातीला कांदाच आपण तळून घेऊया. आणि इकडं मी पाणी ठेवलं होतं उकळायला. कांद्याला थोडासा उशीर लागतो तळायला, गुलाबी होईपर्यंत कांदा तळून घ्यायचा. तर कांदा व्यवस्थित तळलेला आहे गुलाबी रंगावर. तर मी ह्याच्यामध्ये टोमॅटो ह्याच्यामध्ये टोमॅटो तळून घेणार आहे आणि मिरची पण तळून घेणार आहे. सगळ्या भाज्या मी तळून घेणार आहे. सगळ्या भाज्या मी अगोदरच कट करून घेतल्या होत्या, त्यामुळं मला पटकन टाकता येतात, सोप्या जातात पटकन टाकायला. इकडं तांदूळ घेतलेला आहे मी निवडून, आता तो एका भांड्यामध्ये मी धुवून घेणार आहे. आणि इकडं तळलेला आहे टोमॅटो, कांदा हे चांगलं तळलेला आहे, मी परतून चांगलं घेतलेलं आहे.
O piosło dajcie.
छान असा मंद आचेवर मसाला परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकून घेणार आहे. हळद आणि चवीनुसार मीठ, थोडंसं मीठ. मसाला परतून झालेला आहे. आता मी तांदूळ धुवून त्याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही बघू शकता मसाल्यामध्येच तांदूळ टाकून घ्यायचा, नंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. तेलामध्ये तांदूळ टाकलं ना छान असा भात फुलतो चांगला, म्हणून आपण तेलामध्येच परतलेल्या मसाल्यामध्येच तांदूळ टाकून घ्यायचा धुतलेला. तर मी टाकलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी ओतणार आहे. गरम केलेलं पाणी ओतलं की भात भिजक होत नाही किंवा भिजल्यासारखा नाही लागत. कडक पाणी ओतलं आणि झाकून ठेवलं की एकदम भात सुटसुटीत आणि छान असा वाफवतो. तर तुम्ही बघू शकता भातात मी हलवून घेतलेला आहे भात. तर आता ह्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. साईडला मी पाणी उकळून घेतलेलं आहे, ते पाणी मी त्याच्यात ओतणार आहे. पाणी ओतलेलं आहे. पाणी ओतायचं आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं हलवून चांगलं. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि नंतर झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यानंतर थोड्या वेळाने वाफेत भात शिजतो. मंद आचेवर ठेवून द्यायचं. दहा पंधरा मिनिट ठेवलं तरी चालतं. नंतर छान असा भात तयार होतो. तुम्ही बघू शकता असा मी साधा पद्धतीने मसाले भात केलेला आहे. तर तुम्हाला आवडतो का नक्की मला सांगा. स्वयंपाक झाला होता, भाजी चपाती मसाले भात बनवला. नंतर आम्हाला जायचं होतं शेतामध्ये. शेतामध्ये जाऊन तिथली साफसफाई, झाडं बारीक बारीक आलेले गवत काढायचं होतं, ते काढलं. पावसाळी दिवस असल्यामुळे पेरणीची घाई चाललेली असते. तर पेरणी पूर्ण झालेली आहे. पेरणी होऊन मका पण उगवलेली आहे. पण हा अगोदरचा व्हिडिओ असल्यामुळे थोडासा लेट झाला तुम्हाला शेअर करायला. तर बायका शेतामध्ये मका टाकत होत्या, असं फास्ट काम चालू होतं. आणि एकदाची मका पूर्ण लावून झाली, बायकांनी टाकली ती मका.
दोन चार दिवसामध्ये मका उगवते. त्यानंतर मी पंधरा दिवसांनी मका बघितली होती. मी शेतामध्ये जास्त दिवसांनी गेले होते, तर अशी मका उगवलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी मका दिसतीये. शेतामध्ये गेलं की एकदम छान वातावरण असतं आणि एकदम मस्त वाटतं. तर कशी वाटते ही आमची मका? आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका स्मिताज व्लॉग या चॅनलवरती. तर बघू शकता कशी आहे मका. तर शेतामध्ये गेल्यावर सगळ्यांना शेतात असं खूप आवडतं आणि मला पण खूप जास्त शेतामध्ये आवडतं. तर अशा पद्धतीने सगळीकडे एकदम छान अशी मका उगवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता कशी उगवली आहे मका.
पंधरा दिवसाची ही मका आहे. अशी खूप छान मका आलेली आहे. पावसाळ्या दिवसामध्ये शेतामध्ये खूपच भारी वाटतं. तर बघा कसं वाटतंय तुम्हाला. सगळी मका उगवून आलेली आहे एकदम छान. अशी कुठं तुटाळ किंवा कुठं दाट अशी झालेली नाही. एकदम छान अशी मका उगवलेली आहे. तर बघा किती छान मका अशी उगवली आहे. आवडल्यास लाईक करा
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.